आमची प्रशासनास एवढीच मागणी आहे की त्या मुजोर वीटभट्टी मालकावर, जातीयवादी वीटभट्टी मालकावर तात्काळ कारवाई करून त्या त्यास अटक करावी.
अजून पण अटक झालेली नाही का?
अजूनपर्यंत अटक झालेली नाही. तो रोज वीटभट्टीवरच येतो, त्याचे काम बघतो, बाकीच्याही कर्मचाऱ्याला तिथं दाबदडप करतो. यांचे साक्षीदार आहेत, त्यांनाही दाबदडप करतो तो. तर पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्याला तात्काळ अटक करावं.
कोणता
कामावर न येता भीमजयंतीला का गेला, सुट्टी का घेतलास असं म्हणत मारहाण झालेल्या मजुराच्या समर्थनार्थ आज रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी डी वाय एस पी कार्यालय वसमत येथे धडकले शिंदे पांगरा सर्कलमधील सर्वपक्षीय व सर्वधर्मीय बांधव व सरपंचांचे शिष्टमंडळ. शिष्टमंडळाकडून डी वाय एस पी कार्यालयाला विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यात प्रामुख्याने अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत दाखल झालेल्या गुन्ह्यातील आरोपीला तत्काळ अटक करण्यात यावी ही मागणी प्रामुख्याने मांडण्यात आली. यावेळी शिंदे पांगरा सर्कलमधील सर्व अकरा गावांचे सरपंच व तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांशी मराठा टाइम्सचे प्रतिनिधी विशाल शिंदे यांनी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे.
मधील संपूर्ण अकरा ते दहा दहा बारा गावच्या सरपंच या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. नेमकी काय मागणी आहे प्रामुख्याने?
भीम जयंतीला का गेलास या कारणावरून वीटभट्टी मालकाने, माजोरड्या वीट भट्टी मालकाने मारहाण केली. तर अशा प्रवृत्तीचा आम्ही सर्वजण निषेध करतो, कारण पांगरा शिंदे सर्कल हे जातीपाती कधीच मानलं नाही आणि एका सामान्य माणसासाठी आज सर्व पक्षीय पदाधिकारी, सर्व गावचे सरपंच येथे उपस्थित होऊन सर्वांनी निवेदन दिलेलं आहे. इथून पुढेही पांगरा शिंदेच्या सर्कलमधल्या कोणत्याही नागरिकास कुठेही काही जरी अमानुष प्रकार जर घडला तर आम्ही सर्व एकतेनं एकीने त्याचा विरोध करू.
काय नेमकी प्रामुख्याने मागणी घेतली आज निवेदनामध्ये?
आमची प्रशासनास एवढीच मागणी आहे की त्या मुजोर वीटभट्टी मालकावर, जातीयवादी वीटभट्टी मालकावर तात्काळ कारवाई करून त्या त्यास अटक करावी.
अजून पण अटक झालेली नाही का?
अजूनपर्यंत अटक झालेली नाही. तो रोज वीटभट्टीवरच येतो, त्याचे काम बघतो, बाकीच्याही कर्मचाऱ्याला तिथं दाबदडप करतो. यांचे साक्षीदार आहेत, त्यांनाही दाबदडप करतो तो. तर पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्याला तात्काळ अटक करावं.
कोणता गुन्हा दाखल झालाय?
ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केलाय.
काय प्रकार घडला होता तुमच्या चौदा एप्रिलला? काय
मी चौदा एप्रिलला मी हां मी ज्ञानेश्वर दिलीप जोगदंड, राहणार पांगरा शिंदे.
नाव नाव सांगून सुरुवात करा.
तर मी इथं आई बॉसच्या भट्टीवर काम करतो. काल चौदा एप्रिल होती. चौदा एप्रिलला मी जयंतीला गेलो, जयंती करून आलो आणि उद्या सकाळी कामाला लागलो. तर तितक्यात असं शेड असा नावाचा माणूस आहे, ते आले आणि मला डायरेक्ट मारहाण केली. मी म्हणलं बा कसं काय मारायचं? ते म्हणतो कसं काय सुट्टी मारली काय? मी ते मी म्हणलं जयंतीला काची तुझी जयंती भिंती माग्या मार्या काची जयंती तुला काचं काय म्हणे, जयंती भिंती काय नाही. मारायला सुरुवात केली. मी बायको ही आली, मी बायको तर हिला मारलं, लेकरं पडलं खाली आणि मी मारहाण केली सर. हे इथं माझ्या गळ्याला लागलेलं आहे, मला वरून गोटा हाणू लागलं. तर एकानं मला धरलं माझ्या भावानं, म्हणून मी वाचलो आणि तिथून मी हे झालं सर.
किती जणांना मारहाण?
हे दो हां हां
महत्वाची गोष्ट म्हणजे तू ती सुट्टी मागून गेला होता का?
हां सुट्टी मागली नाही, पण असंच गेलो होतो मी.
ना.
सुट्टी मागली नाही.
किती जणांना मारहाण केली?
ते दोघा जणांनी केली, दोघं आपले होते बॉस.
काय मागणी आहे प्रशासनाकडे?
नाव सांगा.
नाव त्याचं आयुभाई आणि एक असद, दोघं बापले आहेत.
तक्रार मारल्याच्या नंतर कोणी केली तक्रार, काय मागणी आहे आता या?
मी केली.
की आम्ही बा त्याला आम्हाला काहून मारलं आणि त्याला शिक्षा व्हावी, बस आमचं म्हणणं. कसं काय मारहाण, आम्ही पैसे आहेत, आम्ही पैसे फेडायलो, आम्ही पैसे फेडत नाही म्हणलं काय नाही, त्याला मारहाण केली, बस त्याचं हे करा.
आशिष नलगे, पांगरा शिंदे सर्कलमधून आलेलो आहे. वसमत या ठिकाणी बॉस नाव नावाच्या ग्रुपच्या इटभट्टीवर आमच्या पांगरा शिंदे सर्कलमधील एक युवक ज्ञानेश्वर जोगदंड हा त्या ठिकाणी कामासाठी आलेला होता. त्याला कालच्या भीम जयंतीसाठी तू का गेलास जयंतीला म्हणून त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी दोन वीट भट्टी मालकांनी या ठिकाणी त्या तरुणावर हल्ला केलेला आहे. त्यामध्ये त्या स्वतः तरुणाला आणि त्याच्या पत्नीला अमानुष मारहाण करून त्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. पांगरा शिंदे सर्कलच्या वतीनं त्या वीटभट्टी मालकावर या ठिकाणी कठोरात कठोर कार्यवाही व्हावी यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपविभागीय अधिकारी वसमत डीवायएसपी साहेब यांच्याकडे या ठिकाणी आज निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. कृपया आमची शासनाला एकच विनंती असणार आहे की या गरीब कुटुंबावर अन्याय झालेला आहे, त्यासाठी आपण वाचा फोडण्याचं काम करावं आणि या गरीब कुटुंबाला न्याय द्यावा.